नमस्कार, Job and yojana चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी नवनवीन माहिती व खरी माहिती मी घेऊन येत असतो. sanjay gandhi niradhar योजनेसाठी माझ्या लाडक्या भावांना व माझ्या लाडक्या बहिणींना विशेष म्हणजे त्यांना आता एप्रिलमध्ये पैसे मिळणार आहे. सरकारने पैसे मंजूर करून दिलेले आहे. आता पैसे कसे मिळणार आहे तर आपण ते जाणून घेऊ. विशेष सहाय्य Dbt मार्फत तुम्हाला पैसे मिळणार आहे. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही आधार कार्ड बँकेशी लिंक केल्यानंतरच तुम्हाला आता पैसे येणार आहे. तरी ते लिंक करून देखील काही मायमाऊलींचे पैसे आलेले नाही. तर माझ्या सख्ख्या काकूचे पैसे येत नव्हते, तर मी तहसीलमध्ये जाऊन संजय गांधी निराधार ऑफिसमध्ये जाऊन तिथे अर्ज जमा केले व 15 दिवसाने त्यांचे पैसे यायला सुरुवात झाले. तुम्ही देखील तुमचे अर्ज तिथे जाऊन जमा करू शकता. आता आपण वळूया GRकडे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवानिवृत्ती योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना या सगळ्या योजनांचे पैसे आता Dbt मार्फत येणार आहे. माहे डिसेंबर 2024पासून या योजनेचे Dbt मार्फत पैसे वाटप चालू झालेले होते. तर आतापर्यंत काही लोकांनी Dbt केलेले नाही. तर अशा सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही व्यवस्थित हा GR पहा. तुम्ही पाहिलं असेल की राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार या सगळ्या योजना NSAP या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना माही एप्रिल 2025 आर्थिक सहाय्य Dbt पोर्टलद्वारा थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात सदरहून योजनेकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेले स्वातंत्र्य योजनानिहाय बँक खात्यात पुढील तक्त्यात नमूद केलेल्या निधी वर्ग करण्यात या शासनाच्या निर्णयाद्वारा करण्यात येत आहे. तुम्हाला जर SBI अकाउंटमध्ये अकाउंट ओपन करायचं असेल तर लवकर करून घ्या, कारण की त्यामार्फत लवकरात लवकर सगळे पैसे व्यवस्थित आणि नीटनेटके तुम्हाला येणार आहे. तर माझ्या मायमाऊलींनो, माझ्या दिव्यांग बांधवांनो, SBI account open करून घ्या. आता बघून घ्या 2025-26 किती प्रकारे तुम्हाला निधी मंजूर झालेली आहे. तर माझ्या लाडक्या बांधवांनो व माझ्या बहिणींनो, तुम्ही बघू शकता 2025 एप्रिलसाठी कोणकोणत्या योजनाला किती किती निधी मंजूर झालेला आहे. तर भरपूर प्रमाणात निधी मंजूर झालेला आहे. या ज्या लाभार्थ्यांना संजय गांधी व श्रावणबाळ योजनेसाठी अनुदान प्राप्त झाले नाही, लाभार्थ्यांना आपले आधार कार्ड बँक खात्यासोबत लिंक करावे, त्याशिवाय पैसे खात्यावर जमा होणार नाही, कारण आता अनुदान DBTद्वारे वितरित होत आहे. तसेच एकापेक्षा जास्त बँक खाते असतील तर त्या खात्यात आधार लिंक असेल तर खात्यावर सुद्धा अनुदान जमा होऊ शकते. कृपया सदर खाते तपासून घ्या. वरील सर्व कार्यवाही केल्यानंतर अनुदान प्राप्त झाल्यानं original Aadhaar card, passbook, Aadhaar card असलेले मोबाईलसोबत घेऊन संजय गांधी विभागमध्ये तुम्ही जा व डॉक्युमेंट जमा करा. पुढीलप्रमाणे आपल्या चॅनलला अशाच सपोर्ट करत जा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.